आपण बावधन गावातील Bagad जिथून चालू होतं आणि एंड होतं ते काशीनाथ मंदिर, या मंदिरात आलेलो आहे. हे मंदिराचं आवार, प्रचंड पिंपळ वृक्ष आहे बाहेर पार. आणि तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो, बगाडाचा जो वाघ्या म्हणतात म्हणजे ज्याच्यावर सगळं Bagad उभं असतं, केवढा मोठा हा बाभळीचा ओंडका म्हणा तासलेला आहे, चौकोनी केलेला आहे. हे साईडला पाचर मारून कल ठेवण्यासाठी आणि ह्या मधल्या भागामध्ये तो बगाडाचा मेन बांबू, मेन खांब उभा केला जातो. याला वाघ्या म्हणतात म्हणून इथं पुढं वाघाचं तोंड तरासलेलं आहे. असा हा सुंदर मोठा लाकडी बाबळीचा ओंडका. ही चाकं बगाडाची आपण बघू शकता. आणि हे भव्य मंदिर. बगाडाचे हे दगडी चाकं, हे दगडी चाकं असतात, यामध्ये बाबळीच्या लाकडाचे दांडे असतात. कुठलाही मेटल पार्ट यूज करत नाहीत. बेरिंगसाठी कसं केलं आहे आपण बघू शकतो. हे नॉर्मल आणि हे बेरिंग बसवलेलं आहे. काशीनाथ. आणि
Bagad जेवढे जेवढे झाले 6-7 वर्षापूर्वी आता तो बदललेच सगळे.
हे नाल Bagad झालेल्याचे माल.
दरवर्षी Bagad झालं की एक नाल ठोकायचा. हा यंदाचा आत्ताचा नाल आत्ता ठोकला शेवटचा.
हा शेवटचा.
हा.
तो नाल म्हणजे कुठं बैलाला मारलेला काढून घेतात का?
आता पण आपण या मूर्ती बघू शकता. बगाड्यावर जे वरचं आडवं बांबू सदृश असतं ते आपण हे बघू शकता. इथं ही सुरुवात आहे इकडच्या बाजूला, जिथं बगाडा टांगलेला असतो त्याला ते कड्या आहेत तिथं धरायला वर. हा पूर्ण जर बघितला खूप मोठा, जवळजवळ 50-60 फुटी. हा सेंटरचा पोर्शन आहे, तिथं दोर बांधलेले नाही आहेत, त्यामधनं डांब काढलेला असतो. आणि हा शेवटचा भाग, असं 70 एक फुटी स्ट्रक्चर आहे.
ही बगाडाची बाहुली ज्याच्यामध्ये डाम हे वाघ्यावर बसले आणि त्याच्यावर डाम असतो, जो फिरतो आपण बघतो तो फिरतो, हा पूर्ण लाकडातलं काम आहे, बाबळीचं लाकूड.
बाबळीच्या लाकूड.
आणि उत्कृष्ट कारागिरी आपल्या लोकांकडं पूर्वापारपासनं कसं डिझाईन होतं ह्याचा एक उत्कृष्ट नमुना.
पूर्ण लाकडी.
हां, पूर्ण लाकडी आणि बाहुली, एवढं मोठं वजन याच्यावर फिरत होतं.
इथे कुठल्याही.
नमस्कार, Sukumar shah, गुड आफ्टरनून. आपण बावधन गावातील या प्रचंड विहिरीवर आलेलो आहे. ही पुरातन विहीर आहे गावाची. आपण या पायऱ्या उतरून आता तर हे नवीन सामान खाली नेण्यासाठी अवजड हा नवीन विटाचं बांधकाम केलेलं आहे, पण ही जुनी विहीर मी उतरतोय. या विहिरीमध्ये बगाडाचं काम सामान ठेवतात. बाबळीची लाकडं असतात, वर्षभर ती पाण्यात ठेवतात, त्यामुळं चिवट होतात. सुंदर विहीर आहे.
मग ह्यांचा पण काय भैरवनाथच असतं का?
आपण हे बघितलेलं आहे.
भैरवनाथ.
इथं आत सामान ठेवलेलं आहे.
बघाड फक्त ह्याच्यात असतं म्हणजे.
हो का, भैरवनाथच असतं.
शहा, मी उभा इथे.
अशी ही विहीर.
तुझं नाही शूटिंग चाललंय.